लक्ष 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 लक्ष.
अशोक काका ज्वेलर्स यांचे ए एस ज्वेलर्स या दालनाचा शुभारंभ. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या अशोक काका ज्वेलर्स यांच्या एक ग्रॅम फॉर्मिंग सोने ज्वेलरीजच्या दागिन्यांचे होलसेल दालन आता रामगीत कॉम्प्लेक्स, खाऊ गल्ली, येवला वैजापूर रोड, उड्डाण पुलाजवळ, येवला, जिल्हा नाशिक येथे सुरू झाला आहे. या ए एस ज्वेलर्स एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी दालनाचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक सहा ऑक्टोबरला महंत गुरुवर्य रामगिरी महाराज, मठाधिपती, गोदावरी धाम, सरलाबेट यांच्या शुभहस्ते पार पडला. श्री भास्करराव कारभारी खोकले, श्री शुभम भास्करराव खोकले, सौ अनिता भास्करराव खोकले यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं. ए एस ज्वेलर्सच्या दहाव्या शाखेचा उद्घाटन समारंभ निमित्त खोकले परिवारावर उपस्थितांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. सौंदर्याला खुलवणाऱ्या आकर्षक दागिन्यांची डिझाईन्स बघण्यासाठी अशोक काका ज्वेलर्स यांच्या ए एस ज्वेलर्सला एकदा आवर्जून भेट देण्याचं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलंय.
उदावंत काका यांचे S A jeweller one gram gold jewellers याचा भव्य शुभारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या शुभारंभाच्या निमित्ताने उपस्थित मान्यवर, मी विशेषतः तरुण मंडळीला धन्यवाद देईल. या ठिकाणी टोल नाक्यापासून तर इथपर्यंत मोटरसायकल रॅली घेऊन येणारे सर्व तरुण मंडळ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी एस ए ज्वेलर्स एक पर्याय आहेत, कमीत कमी खर्चामध्ये आणि चांगले चांगले दागिने आपल्याला यातून वापरता येतील, वापर व्यवस्थित केला तर. कारण गोल्ड प्लेट प्लेटिंग केलेलं असतं, ते प्लेटिंग जर आपण व्यवस्थित वापरलं तर टिकू शकतं. तर अशा प्रकारे आणि सुवर्ण अंगावर धारण करण्याची एक परंपरा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. सुवर्णामध्ये काही एक विद्युत शक्ती असते. आयुर्वेदामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढण्याकरता सुवर्ण भस्म वापरलं जातं. सुवर्ण हे अंगावर धारण केल्याने आपल्या शरीराला त्याचे एक लाभ होत असतात आणि म्हणून सुवर्ण अलंकाराचं असणारं हे ज्वेलर्स दुकान निश्चित आपल्याला या ठिकाणी कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचे दागिने या ठिकाणी मिळतील.
आणि आम्ही या उद्घाटन सोहळ्या प्रसंगी येत असताना जवळजवळ टोल नाक्यापासून तरीपर्यंत जे तरुण मंडळी आलेत, मी सर्व तरुण मंडळीला धन्यवाद देईल. असंच आपण जागृत असलं पाहिजे, कारण भारतीय संस्कृती, हिंदू धर्म आपल्याला हे सांगतो, कोण्याही जीवाचा नकळो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. कोणाचाही द्वेष मत्सर आपण करू नये, कोणालाही दुःख देऊ नये, कोणालाही त्रास देऊ नये, परंतु झालेला अन्याय सहन देखील करू नये. अन्याय सहन करणं हा मोठा दोष असतो. अन्याय करणारा व्यक्ती ज्याप्रमाणे दोषी असतो त्याप्रमाणे अन्याय सहन करणारा सुद्धा दोषी असतो. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला काही प्रसंग असेल त्यावेळेला आपण सर्वांनी एकत्रित असावं, कारण बऱ्याच वेळेला हा हिंदू समाज जातीवादामध्ये वाटला जातो. जातीवादाला थारा न देता एकत्रित एकजूट आपण राहावं. जशी एकजुटता आपण या ठिकाणी आज दाखवलेली आहेत, अशीच एकजुटता आपली सतत असावी आणि वेळोवेळी आपण असंच एकत्रित येऊन सत्कार्याला लागावं आणि हीच आपल्याला हा संदेश मी या ठिकाणी देत आहेत. सर्व तरुण मंडळी पुन्हा धन्यवाद देतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
माझं नाव शुभम भास्कर गोखले. आपण अशोक उदावंत काका यांची वन ग्रॅम गोल्ड यांची फ्रँचायसी घेतली आहे. आपल्याकडे महिलांसाठी आणि महिलांसाठी नेकलेस, विविध विविध ऑफर चालू आहेत, जसे की buy one get one free, Ladki Bahin offer, Ladka Bhau offer. सर्वांना अशी विनंती की त्यांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी दुकानाला.
आपला पत्ता काय सांगाल?
आपला पत्ता रामगीत कॉम्प्लेक्स, गाळा नंबर सात, खाऊ गल्ली व येवला वैजापूर रोड.
अशोक काका एक ग्रॅम गोल्डच्या येवला येथील शाखेचं महंत गुरुवर्य श्री रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते आज या ठिकाणी उद्घाटन संपल संपन्न झालं. उद्घाटनासाठी अ, येवला पंचक्रोशीतून अ, शेकडो महिला या ठिकाणी उपस्थित होत्या आणि या ठिकाणी अशोक काका एक ग्रॅम गोल्डची सर्व ज्वेलरीचं दालन आजपासून या येवला शहरामध्ये आणि पंचक्रोशीतील महिलांसाठी अ, ओपन झालेलं आहे, उघडलेलं आहे. तरी सर्व महिलांनी या दालनाला भेट द्यावी अशी मी इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही येवला शहरात अशोक का काका यांची वन ग्रॅम गोल्डची फ्रँचायसी सुरू केलेली आहे. त्याच वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स आहे. एक वेळ अवश्य भेट द्या.
महिलांसाठी.
साठी वन ग्रॅम गोल्डमध्ये खू नेकलेस सेट, राणीहार, बांगड्या सेट, पट्टापोत सेट, म भरपूर व्हरायटी आहे. एक वेळ अवश्य भेट द्या.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.